आता बातमी मोठी आहे आणि ही बातमी आहे शरद पवार यांनी पुन्हा एकदा अजित पवार यांना दिलेल्या धक्क्याची. अजित पवार यांच्या पक्षाचे माजी आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी शरद राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश केलेला आहे. शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये संवाद मेळावा झालेला आहे आणि या मेळाव्यामध्येच हा पक्ष प्रवेश करण्यात आलेला आहे. तर विधान परिषदेची उमेदवारी नाकारल्यानं त्यांनी पक्ष सोडल्याचा टोला प्रफुल्ल पटेल यांनी लगावलाय.
कुछ तो मजबुरियां रही होंगी, वरना कोई बेवफा नहीं होता. माझी अशी काही मजबुरी नव्हती. मी साहेबाच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे ऐंशी पासून काम करीत आलो. साहेबाला सोडून गेलेले अनेक लोक मी आपल्या जीवनामध्ये पाहिले, ते पुन्हा विधान भवनाच्या परिसरामध्ये दिसले नाही.
बाबाजानीला आता विधान परिषदेची जे त्यांची सिटिंग जागा होती त्यांना परत पाहिजेत होती, आम्ही दुसऱ्यांना संधी देत होतो. त्याच्यात काही वेगळं काय मानायचं कारण नाही आहे. आणि ठीक आहे, सगळ्यांना आमच्याकडून शुभेच्छा आहे. सगळ्यांनी आपापली प्रगती करण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी करत राहावं.